नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील शोभानगर परिसरात भटक्या कुत्र्याच्या दहशतीने नागरिक भयभीत झालेले आहेत. अनेक अनेकांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. जर दिवसा टू व्हीलरवरनं जरी नागरिक जात असेल तर कुत्रे त्यांचा त- ताण काढतात आणि का- बऱ्याच वेळा कुत्र्यांनी या नागरिकांना चावा घेतलेला आहे. काही लहान मुलं आहेत, ती लहान मुलं या ठिकाणी बाहेर खेळू शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव संप्रीती हुंडारे. इथे खूप कुत्रे येतात आणि हिला चावलं आहे कुत्रं. इथे आम्ही सायकल वगैरे खेळतो तर आमच्या मागे मागे येतात, भुंकतात आमच्यावर.
बर, अ, क्या नाम तेरा और क्या बताएगी, ये कुत्तों की वजह से लोग परेशान है?
मेरा नाम संध्या और ये कुत्ते जब हम खेलते हैं हमारे पीछे आते हैं, हमारे ऊपर भौंकते हैं ये, और हम जब इन्हें भगाते तो वापस हमारे पास आ जाते हैं.
अच्छा, तर या ठिकाणी कुत्र्याचं क- हल्ल्यामध्ये जखमी झालेले युवक आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
अ, माझं नाव निलेश पाठक आहे आणि ह्या ठिकाणी कुत्र्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की कोणी लहान मुलं जात असतात सायकल चालवताना त्यांचं ते पाठलाग करतात आणि बाईट चावण्याचा प्रयत्न करतात. मी असं रस्त्याने जात असताना मलाही त्यांनी बाईट केले, काही कारण म्हणजे रिझन नसताना.
दाखवा.
हे बघा ह्या ठिकाणी.
तर कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. नागरिकांची मागणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेला आहे की हद्दीमधली भटकी कुत्री आहेत, ही कुत्री अ, पकडून त्यांचा बंदोबस्त करावा असं अ, वारंवार अर्ज विनंत्या केल्या जातात, पण नागरिकांच्या अर्ज विनंत्याला तळेगाव दाभाडे नगर परिषद दाद देत नाही असं नागरिकाकडनं बोललं जाते. काय नाव तुमचं, काय सांगा?
रोहिणी राजेश मालुसरे. तर कुत्र्यांनी खूपच म्हणजे सगळ्याच लहान छोट्या मुलांना, परत मोठ्या माणसांना गाड्या बाहेर काढताना आणि शीटकवर म्हणजे गाड्यांचे, टू व्हीलरचे फाडून टाकतात.
फाडून टाक. बरं, काय नाव, काय सांगाल तुमचं?
सुनीता विलास चव्हाण.
हां,
कुत्र्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की कोणी येता जाता लहान मुलं खेळताना नवीन गाडी एव्हाना इथली गाडी जरी येता जाता त्या गाडीच्या मागे लागणे, गाडी पुढे चालूच शकत नाही, त्याच्या मागे गाडीच्या मागेच धावतात. रात्रीचं इतकं भुंकतात इतकं की रात्रीची झोपसुद्धा लागत नाही. हा प्रश्न.
इथल्या या नागरिकांच्या समस्या आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषद या नागरिकांच्या समस्याकडे कशी पाहणार? काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव हर्षदा आहे. मी जेव्हा घरी येत होते तेव्हा माझ्या मागं एक कुत्रं लागलं होतं. त्याच्यामुळं मला लई त्रास झाला. मला पाच इंजेक्शन घ्यावं लागले.
बर, काय तळेगाव दाभाडे नगर परिषदेला काय विनंती करशील तू?
माझं नाव अनया प्रवीण हुंडारे आहे. आम्ही ज्यावेळेस खेळतो त्यावेळेस कुत्री आमच्या मागे लागतात आणि भुंकतात.
बरं, तर या भटक्या कुत्र्याच्या दहशतीने नागरिक भयभीत झालेले आहेत. या परिसरातले नेतृत्व आशिष भाऊ खानगे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगा ना आशिष भाऊ की इथले नागरिक भयभीत आहेत, बाजूला तळेगाव दाभाडे चाकण राष्ट्रीय मार्ग आहे, इथं असणारी ही जंगली गवत वाढलेलं आहे, सगळ्या कुत्र्यांचा ठिकाणा तिथं असतो आणि ते नागरिकावर हल्ला करतात. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडे तुम्ही काय पाठपुरावा केला?
नमस्कार. तळेगाव दाभाडे हद्दीतील शोभानगर या ठिकाणी गेल्या महिन्याभरापासून इथल्या नागरिकांच्या तक्रारी मी वारंवार नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्राद्वारे किंवा फोनद्वारे कळवलेल्या आहेत, पण नगरपालिकेमध्ये सी ओ नाही आहेत किंवा संप आहे असे वारंवार न उडवाउडवीची उत्तरं देऊन नगरपालिकेचे अधिकारी या गोष्टीकडं टाळाटाळ करत आहे. गेल्या आठवड्यात पण या ठिकाणी दोन व्यक्तींना कुत्रं चावलं आणि काल पण दोन लहान मुलांना आणि एक मोठ्या माणसाला कुत्रं चावलं. तर नगरपालिका एखाद्या व्यक्तीचा जीव जास्तपर्यंत या ठिकाणी वाट बघत आहे असं आमच्या सर्व नागरिकांचं म्हणणं आहे की जेणे जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा या ठिकाणी जीव गेला त्यानंतर नगरपालिका या घटनेकडे लक्ष देईल. तर आता नगरपालिकेमध्ये नवीन मुख्याधिकारी आलेले आहेत सरनाईक
विजय कुमार सर.
विजयकुमार सरनाईक यांना इथल्या नगरपालिका इथल्या नागरिकांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने आम्ही हात जोडून विनंती करतो की आपण या घटनेकडं बारकाईने लक्ष देऊन याच्यावर ॲक्शन घ्यावी, जेणेकरून या ठिकाणी रात्रीच्या लोकांना झोपायची, जेणेकरून इथं कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो, त्यांना फर्स्ट असेल सेकंड असेल, जी लोकं सेकंडवरनं येतात त्यांना घरी येताना पण इतकी मनामध्ये भीती असते की एखादा कुत्रा मला चावतो का काय. ग टू व्हीलरच्या मागे लेडीज जेव्हा टू व्हीलर चालवतात त्यावेळेस टू व्हीलरच्या मागे कुत्री लागतात, एखाद्या लेडीज पडू शकते, तिला अपघात होऊ शकतो. इथे नॅशनल हायवे आहे, जेव्हा हायवेला जातात लेडीज त्यावेळेस मागून कुत्री मागे लागल्यामुळे पुढून येणाऱ्या गाडीमध्ये एखाद्या मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. तरी या मुख्य अधिकाऱ्यांना या शोभानगरमधील रहिवाशांच्या वतीने विनंती आहे की या घटनेकडे आपण गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर याच्यावर मार्ग काढून द्यावा अशी नम्र विनंती.
इथल्या नागरिकांची मागणी आहे की <clears throat> रात्री त्यांचं जगणं अवघड आहे आणि दिवसा ज्यावेळेस लहान मुलं रस्त्यावर खेळण्यासाठी येतात त्यांच्यावर हल्ला होतो आणि जर हल्ल्यामध्ये जर एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण? तर बघूया तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नुकतेच नियुक्त झालेले जे मुख्य अधिकारी आहेत विजय कुमार सरनाईक काय भूमिका घेतात आणि हद्दीतील जे भटकी कुत्री आहेत यांचा काय बंदोबस्त होतो? जर नागरिकांना नागरिकांचा जीव गेल्यानंतरच या कुत्र्यांचा बंदोबस्त होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.